आता ही नितळ त्वचा जे कन्सेप्ट आहे हा सुरू झाला काही दिवसांपूर्वीच, जेव्हा आपल्याला काही ॲक्टर ॲक्ट्रेसेस अगदी कलर चेंजने दिसायला लागले की बापरे, हे तर कसे दिसत होते, आता एकदम चेंज दिसत आहेत.
हो. काजोलच्या बाबतीमध्ये सगळीकडं आपण ऐकलं होतं नाही का?
बरोबर, ऐकलं होतं.
हां.
तर तिथून सुरू झाला एक मोठा कन्सेप्ट, त्याला म्हणतात ग्लुटाथिऑन.
ओके. अकाली वृद्धत्व किंवा अकाली वय वाढ म्हणू शकतो. अशा प्रकारे अ, जे लोकं फाईट करतायत त्यांना याचा काही उपयोग आहे का?
डेफिनेटली नाही. ग्लुटाथिऑन फक्त तुम्हाला ऑक्सिडेशन देणार आहे. ग्लुटाथिऑन तुम्हाला फक्त एक full of energy, full of immunity, full of brightening and full of shiny skin देणार आहे.
ओके.
सर, ग्लुटाथिऑन प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या पद्धतीने दिलं जातं.
हां.
आता समजा फॉर एक्झाम्पल तुमच्यासाठी आपण बघत असू तर पहिले तर तुमचं वेट चेक केलं जाईल.
हं.
तुमच्या बॉडी वेटप्रमाणे तुमचं ग्लुटाचा डोस ठरवला जाईल.
ओके.
तो डोस तुम्हाला किती रेग्युलर इंटरव्हल्सवर तुम्ही येऊ शकता त्याप्रमाणे डिवाइड केला जाईल.
अ, अशा काही केसेस आहेत, ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना खूप छान अ, लाईफस्टाईलच चेंज झाली किंवा त्यांना छान काही इफेक्ट मिळाला?
सर, मी ह्याच्यावर डेफिनेट सांगू शकते की असे माझे बरेचसे मुलं आहेत ज्यांनी घेतले, तर म्हणजे गाईज म्हणू शकतो आपण, त्यांचे लग्न झाले.
<chuckles> की कुणा कुणी करू नये किंवा कुणाला आपण करत नाही.
<laughs> सर, ग्लुटाथिऑन एक असा बून मेडिसिन आहे की कोणी करू नये असं एक पण व्यक्तीच नाही.
हं.
तुम्ही आजारी आहात, ग्लुटाथिऑन घ्या, ऑक्सिडेशन वाढेल.
हं.
तुम्ही नॉर्मल आहात, ग्लुटाथिऑन घ्या, चांगलं इम्युनिटी, एनर्जी लेवल्स, ऑक्सिडेशन मिळेल. तर तुम्ही योग्य प्रॅक्टिसिंग एक एस्थेटिक फिजिशियनकडून हे तुम्ही ग्लुटाथिऑन घेतलं पाहिजे. परत इंजेक्शन घ्यायचे असतील तर नक्कीच मी सांगेल की योग्य व्यक्तीकडून घ्या, अदरवाईज तुम्हाला साईड इफेक्ट्स ग्लुटाथिऑनमुळे नाही पण इंजेक्शन टेक्निकमुळे जरूर होऊ शकतात.
बघू शकता. हं.
असं म्हणालात तुम्ही तर फेसेसएमबाय मधुरामध्ये तुम्हाला ग्लुटाथिऑनची संख्या अवेलेबिलिटी ट्वेंटी सिक्स डिफरंट ब्रँड्सची आहे, जे आम्ही सक्सेसफुली यूज करतोय.
ओके.
एक स्पेसिफिक ग्लुटाथिऑन थेरपी पण आहे माझ्याकडे की माझे हातपाय चांगले आहेत तर फक्त चेहरा काळा झालाय, तर तेवढ्या एरियापुरतंच आम्ही ग्लुटाथिऑन टॉपिकली पण यूज करतो.
बरं. हां. ओके.
आणि फेसेसएमबाय मधुरामध्ये सांगायला पाहिजे तर सगळ्यात इंडियामधला फर्स्ट ब्रँड जो ग्लुटाथिऑनचा चालू झाला आणि जे एफ डी अप्रूव्ड आहेत असं ग्लुटाथिऑनही आमच्याकडे अवेलेबल
हं. हं. नमस्कार, गोड गप्पा कार्यक्रमामध्ये डॉक्टर मधुरा कुलकर्णी मॅडम सोबत मी आहे आणि मॅडम, आज आपण एका छान विषयावरती बोलणार आहोत, म्हणजे सगळ्यांचा आवडता विषय, अ, नितळ चेहरा किंवा तुकतुकीत कांती किंवा त्वचा ही सगळ्यांनाच पाहिजे असते, पण अ, दैव कृपेनं काही जणांना मिळते, देवाच्या कृपेनं काही जणांना मिळते, पण काही जणांना प्रयत्नपूर्वक ती मिळवावी लागते.
आहे.
तर नितळ चेहरा आणि तुकतुकीत त्वचा किंवा कांती हे कशाचं लक्षण आहे?
सर, सगळ्यात पहिले तर हे कोरियन ग्लास किंवा एकदम शायनी स्किन हे लक्षण आहे हेल्दी किती आहात तुम्ही त्याचं.
हं. ओके.
तर तुम्ही जर हेल्दी आहात इनर एस्पेक्टने तर डेफिनेटली तुमची स्किन सांगते की हां काहीतरी आहे व्यवस्थित छान.
हं. हं.
सो आता ही नितळ त्वचा जे कन्सेप्ट आहे हा सुरू झाला काही दिवसांपूर्वी, जेव्हा आपल्याला काही ॲक्टर ॲक्ट्रेसेस अगदी कलर चेंजने दिसायला लागले की बापरे हे तर कसे दिसत होते, आता एकदम चेंज दिसत आहेत.
हो. काजोलच्या बाबतीमध्ये सगळीकडं आपण ऐकलं होतं नाही का?
बरोबर, ऐकलं होतं.
हां.
तर तिथून सुरू झाला एक मोठा कन्सेप्ट, त्याला म्हणतात ग्लुटाथिऑन.
ओके.
ग्लुटाथिऑनबद्दल खूप मिसकन्सेप्शन्स डेफिनेट आहेत लोकांमध्ये.
हं.
पण ग्लुटाथिऑन एक असा इन्ग्रेडियंट आहे तो डेफिनेटली तुम्हाला हवी तशी नितळ त्वचा किंवा तुम्ही म्हणता शायनी स्किन हे नक्कीच देऊ शकतो.
ओके. म्हणजे नेमकं काय आहे ते? काय प्रोसेस आहे किंवा ती काय आहे थेरपी?
ग्लुटाथिऑन एक अँटीऑक्सिडंट आहे सर, पोटंट अँटीऑक्सिडंट जो तुम्हाला हाय डोसेसमध्ये बॉडीमध्ये दिला जातो.
बरं. ओके.
आता ग्लुटाथिऑन आपच्या आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी असतो, पण त्याचा उपयोग आपली बॉडी यूज करते स्ट्रेस कमी करायला. काम जर करताय तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी, तर तुम्हाला खूप थकवा वाटतो, तेव्हा तुमचं ग्लुटाथिऑन ॲक्टिवेट होतं आणि ते यूज केलं जातं.
हं. ओके.
पण ग्लुटाथिऑन जर तुम्ही बाहेरूनही घेताय, म्हणजे तुम्ही त्याला एक सपोर्टिव्ह अजून ग्लुटाथिऑन देताय, तर फ्री ग्लुटाथिऑन तुमच्या बॉडीमध्ये असणाऱ्याचं प्रमाण खूप वाढतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला जो ग्लो किंवा एक चेहऱ्यामध्ये बदल, कलरमध्ये बदल तो दिसून येतो.
हां. हं. हं. ओके. मग ह्याची इंटरनल प्रक्रिया नेमकी काय होते? म्हणजे तुम्ही जेव्हा त्यांना ट्रीट करताय अ, एखाद्या पेशंटला तेव्हा काय नेमकी प्रक्रिया?
इंजेक्शन ग्लुटाथिऑन, टॅबलेट ग्लुटाथिऑन किंवा कुठल्याही प्रकारचा ग्लुटाथिऑन तुम्ही घेतला तर सर्वप्रथम तो बॉडीमध्ये जातो, तो नॉन रिड्यूस फॉर्ममध्ये असतो.
हां. हं.
जेव्हा बॉडीमध्ये तो एंटर करतो त्यावेळी त्याला एक रिडक्शन मिळतं आपल्या बॉडीमधल्याच एन्झाईमने.
ओके.
ते एन्झाईम त्याला रिड्यूस करतं आणि फ्री रॅडिकल्स सगळीकडे सोडतं.
हं.
त्या रॅडिकल्समुळे काय होतं, ऑक्सिडेशन बॉडीचं वाढवलं जातं. आता हेमोग्लोबिनमध्ये कॅपॅसिटी असतेच ऑक्सिडेशन सगळ्या बॉडीला द्यायची, पण ॲडिशनल तुम्ही जेव्हा ऑक्सिडेशन देता तेव्हा त्वचेला काय मिळतं, एक्स्ट्रा जेवण, Extra oxidation.
हं. हां.
त्याच्यामुळे त्वचा काय करते, जे नॉर्मली त्वचेला फंक्शन करायला लागणारं ऑक्सिजन आहे ते खूप प्रमाणात मिळतं. त्यामुळे ऑक्सिजन पटापट त्वचा त्याला घेऊन टाकते आणि त्याच्यामुळे तुम्हाला शायनी हेल्दी स्किन दिसून येते.
ओके. याच्यामध्ये अ, त्वचेला परिणाम होतो हे आपण आता बोललातच.
बरोबर.
पण त्वचेच्या बरोबरीनं शरीराला म्हणजे आतल्या शरीराला त्याचा काय अ, चांगला इफेक्ट होतो?
सर, ग्लुटाथिऑन ॲक्च्युली यूज केलं जायचं किमोथेरपीसाठी.
ओके.
आपण बघतो कॅन्सर ट्रीटेड किमो पेशंट्स असतात तर ते एकदम पांढरे आणि चकचकीत दिसतात. तर हे होतं की ऑक्सिडेशनची त्यांना गरज असते म्हणून ग्लुटाथिऑन दिलं जायचं.
हं.
त्याचा यूज आपण करतोय की स्किन ब्राईटनिंग व्हाईटनिंगसाठी. जेव्हा ग्लुटाथिऑन एखादा माणूस घेतो तर स्किनला तर डेफिनेट फरक पडतोच, पण त्याच्यासोबत त्याचे इंटरनल ऑर्गन्सला ऑक्सिडेशन मिळतंय, त्याच्याबरोबर इम्युनिटी तुमची चांगली राहते, तुम्हाला जो थकवा जाणवतोय तो नाही अजिबात जाणवत, तुम्हाला एकदम फुल ऑफ एनर्जी लाईफ मिळतंय.
हं. हं.
त्याच्यानंतर तुमच्या केसांमध्ये जो एक निर्जीवपणा दिसतो की बापरे मी सगळं लावते पण माझे केस खूप निर्जीव दिसतात, ते नाही दिसत.
हो.
तुमचं वेट मॅनेजमेंट करतं ग्लुटाथिऑन, कारण ऑक्सिडेशन फुल असल्यामुळे तुम्ही खाता ते पटापट बी एम आय मुळे ते ऍक्टिव्हेट होतं असं.
हो. बरं. हं. म्हणजे या सगळ्या चांगल्या त्याच्या इफेक्ट आपल्याला मिळतात.
आता आपण पाहतो की ह्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळं किंवा स्ट्रेसमुळं अ, जे तुमचं ॲक्चुअल वय आहे, म्हणजे माझं वय समजा जर सत्तावन्न आहे, पण मी आता दिसताना साठचा दिसतो. म्हणजे हे अनेकांच्या बाबतीमध्ये अ, आपण परिणाम पाहतो. तर थोडं त्यांना ते खटकतं. म्हणजे थोडं आपण याच्यामध्ये अकाली वृद्धत्व किंवा अकाली वय वाढ म्हणू शकतो. अशा प्रकारे अ, जे लोकं फाईट करतायत त्यांना याचा काही उपयोग आहे का?
डेफिनेटली नाही. ग्लुटाथिओन फक्त तुम्हाला ऑक्सिडेशन देणार आहे. जे तुम्हाला यंग एजमध्ये थोडंसं म्हातारपण दिसतंय की एजिंग दिसतंय, that is due to the collagen loss.
हां. अच्छा.
कोलेजन अशी एक गोष्ट आहे बॉडीमध्ये जी जेव्हा जाते ती इतक्या फास्ट प्रमाणात जाते की तुम्हाला समजणार नाही की मी कशी दिसत होते आणि एकदम कशी दिसते.
हं, हं.
किंवा आपण म्हणतो जे मी दिसतोय आत्ता साठ वयाचा आणि फिफ्टी सेवन माझं वय आहे, तर हे तीन वर्षाचा जो गॅप आहे तो होतोय because तुमचं कोलेजन पूर्ण बॉडीमधून लूज झालेलं आहे,
म्हणजे साठला जेवढं जायला पाहिजे तेवढं सत्तावन्नलाच गेले.
गेलेलं आहे.
ओके.
मे बी त्याच्या आधीच गेलेलं आहे, पण तरी तुमची बॉडी फाईट करते की ठीक आहे मला काहीतरी मिळतंय.
हां.
मे बी तुम्ही काही एक्सरसाइज करत असाल, मे बी तुम्ही व्यवस्थित जेवण करत असाल, स्ट्रेस लाईफ थोडीशी बॅलन्स करत असाल त्याच्यामुळे.
हं.
बट कोलेजन लॉसमुळे ते होते. ग्लुटाथिओन तुम्हाला फक्त एक full of energy, full of immunity, full of brightening and full of shiny skin देणार आहे.
हं.
त्याच्यासोबत मी जे बाकीचे फायदे सांगितले ते होणार आहे.
आता म्हणाल्याप्रमाणे रोगप्रतिकारक शक्तीसाठी किती उपयोगी?
रोगप्रतिकारक शक्तीसाठी ते म्हणू शकता पन्नास ते साठ टक्के डेफिनेट उपयोगी आहे.
हं.
कारण ऑक्सिडेशन जेव्हा वाढतं तेव्हा ऑक्सिजन एक अशी गोष्ट आहे, जसं आपण बघतो हायड्रोजन पेरॉक्साईड आपण टाकतो, बरोबर, एखाद्या वुंडवर का टाकतो, टाकल्यावर तिथे बुडबुडे येतात, that is called as effervescence effect.
हो. हं. हं.
त्याच्यामुळे काय होतं, एक रिड्युस्ड ऑक्सिजन तिथं काम करतं, त्यामुळे बॅक्टेरिया सगळे मरतात. म्हणजे बॅक्टेरिया बॉडीमधले कमी असतील तर डेफिनेट तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे, तर त्याचा तो फायदा आहे.
बरोबर. ओके. म्हणजे तो एक म्हणजे इनडायरेक्ट फायद्याचे खूप सारे आहेत.
खूप सारे आहेत.
ओके. ही ट्रीटमेंट करत असताना ही कुणालाही देऊ शकतो की अ, ठराविक व्यक्तींना किंवा ठराविक एजला किंवा ठराविक आरोग्य ज्याचं आहे त्याला देऊ शकतो?
ॲक्च्युली एज असं लिमिट ग्लुटाथिओनसाठी नाहीच आहे, कारण ग्लुटा आपल्या बॉडीमध्येच आहे, त्याच्यामुळे तुम्ही एक्सेस घेतला तर त्याने काही फरक नाही पडणार आहे.
हां.
आता माझ्याकडे काही यंग एजचे मुलंही येतात आणि काही ओल्डर एजचे येतात.
हं.
आता यंग एजचे असे येतात की यार दिसायला पाहिजे चांगलं मॅम, छान दिसायला पाहिजे, सगळे छान दिसतात, मला पण गोरं व्हायचं आहे. गोरं आणि काळं हे खूप कन्सेप्ट जुनी आहे आणि ते कुठेतरी तुटलं पाहिजे असं मलाही वाटतं.
हो, हो.
तुम्ही बिपाशा बासूला बघा, she is dark skin but she look shiny, कारण ती ग्लुटाथिओन घेते, Black beauty म्हणू शकतो.
हो. Black beauty.
पण हे अजूनही आपल्या लोकांमध्ये तसं नाहीये सर.
हां.
तुम्ही जर गोरे आहात, पांढरे आहात तर तुम्ही सुंदर आहात. तर लोकांमध्ये ते एक जे आतून त्यांना खातं की यार मी थोडी डार्क दिसते, काळी दिसते, गोरं झालं पाहिजे वगैरे, हे कुठेतरी सोशली संपलं पाहिजे.
हं.
पण ग्लुटाथिओन तुम्हाला काय मदत करणार? तुम्ही जर खूप डार्कर शेड टोन आहे तर थोडंसं तुम्ही व्हिटिश टोनमध्ये डेफिनेट येणार. लोकांना मिसकन्सेप्शन काय आहे, मी ब्लॅक आहे कम्प्लीट व्हाईट होणार, असं नाही होत.
आपल्याकडे तर ब्लॅक ही कन्सेप्टच नाहीये मला वाटतं. आपल्या भारतीयांच्या मध्ये ब्लॅक तर तसं खूप प्रमाण कमी आहे ना?
सर, प्रमाण कमी आहे, पण असे विचार करणारे लोक खूप आहेत.
हां.
म्हणजे तुम्हाला जर व्हिटिश कॉम्प्लेक्शन आहे, आता फॉर एक्झाम्पल आपण दोघंच बसलोय, तुमच्या आणि माझ्या कॉम्प्लेक्शनमध्ये डेफिनेट डिफरन्स आहे.
हां. हं. बरोबर.
तुमचं व्हिटिश आहे, माझं थोडंसं more than a little bit whiter शेडमध्ये आहे.
हं, हं.
पण ह्या कॉम्प्लेक्शनमध्ये सुद्धा this is a natural shade what our fathers and mothers have given us. तर तुम्ही त्याच्यावर किती काम करणार? I can get to one or two shades little lighter.
हं.
तुम्ही तुमच्या व्हिटिश शेडपासून one or two shades lighter येऊ शकता, पण तुमच्या कॉम्प्लेक्शनपासून माझ्या कॉम्प्लेक्शनची जर्नी जी आहे, it will take a long time.
हां. हां, तेच मी विचारणार होतो की अ, ही जी थेरपी आहे आपल्याकडं केली जाणारी मधुरा फेसेसमध्ये, तर त्याच्यासाठी अ, किती वेळेला आम्हाला यावं लागेल इथं किंवा किती त्याच्यासाठी सिटिंग्स करावी लागतील?
सर, ग्लुटाथिओन प्रत्येक माणसाला वेगवेगळ्या पद्धतीने दिलं जातं.
हां.
आता समजा फॉर एक्झाम्पल तुमच्यासाठी आपण बघत असू तर पहिले तर तुमचं वेट चेक केलं जाईल. तुमच्या बॉडी वेटप्रमाणे तुमचा ग्लुटाचा डोस ठरवला जाईल.
ओके.
तो डोस तुम्हाला किती रेग्युलर इंटरव्हल्सवर तुम्ही येऊ शकता त्याप्रमाणे डिवाइड केला जाईल.
हं.
आता काही पेशंट्स माझ्याकडे डेली बेसिसवर येऊ शकतात की मॅडम आम्ही जॉब करतो, वारंवार येऊ शकत नाही, तर आम्ही एक सलग स्ट्रेचमध्ये पंधरा ते वीस दिवस येतो आणि मला त्याच्यात काय ते ग्लुटाथिओन द्या.
हं.
काही पेशंट्स असे आहेत की नाही मॅम आम्ही लांब राहतो, आठवडा टू आठवडाच आम्ही येऊ शकतो, तर त्याचे डोसेस त्याच्याप्रमाणे ॲडजस्ट केले जातात. काही असेही आहेत की एज प्रमाणेही आम्ही डोस ॲडजस्ट करतो. यंग एजमध्ये डोस कमी लागतो, मॅक्सिमम एज वाढतं तसं डोस जास्त लागतो.
ओके. अं, याच्यामध्ये आपण म्हणजे मी माझा नेहमीचाच प्रश्न आहे हा तुम्हाला, की याचा परिणाम जो आहे हा आपल्याला तात्पुरता मिळणारा परिणाम आहे काही लॉंग प्रोसेस म्हणजे लॉंग रनला याचा परिणाम कायमस्वरूपी आम्हाला परिणाम मिळणार आहे?
जसं मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की जर तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केली तर ग्लुटाथिओनचं तुम्ही एक सेशन्स कंप्लीट केले सगळे तर तुम्हाला लॉंग टर्म म्हणजे जवळजवळ एक ते दीड वर्ष त्याचा इफेक्ट बॉडीमध्ये दिसणारच.
हं. हं.
त्याच्यानंतर तुम्हाला हे रिपीट करावं लागणार, कारण जसं आपण बोललो की glutathione is an antioxidant, body त्याचा यूज करणार आहे.
हं. हां.
माझ्याकडे काही केसेस असेही आहेत की जेव्हा ते ग्लुटाथिओन घेत आहेत इमिडिएट त्यांना इफेक्ट मिळतोय, पण त्याच्यानंतर पुन्हा त्यांचं तेच सायकल चालू होतं. स्ट्रेस आहे, काम आहे, धगधग, फिजिकल ॲक्टिव्हिटी, लाईफ सायकल, ते ग्लुटाथिओन बॉडीने ऑलरेडी यूज केलेलं आहे, मग त्यांचा इफेक्ट कमी होतो.
केले. हां, बरोबर. म्हणजे सप्लिमेंट आहे थोडक्यामध्ये, ते तुम्हाला सातत्यानं करत राहायला पाहिजे जर तुम्हाला तसा त्याचे इफेक्ट जर पाहिजे असतील तर
सप्लिमेंट आहे. हा, बरोबर. जोपर्यंत तुम्हाला बॉडीमध्ये त्याचा इफेक्ट पाहिजे तोपर्यंत आयदर तुम्ही इंजेक्शननी, आयदर टॅबलेट्सनी, आयदर सप्लिमेंट्सनी ते चालू ठेवलं पाहिजे.
ठेवायला पाहिजे. अ, अशा काही केसेस आहेत ही ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना खूप छान अ, लाईफस्टाईलच चेंज झाली किंवा त्यांना छान काही इफेक्ट मिळाला?
तर मी ह्याच्यावर डेफिनेट सांगू शकते की असे माझे बरेचसे मुलं आहेत ज्यांनी घेतले, तर म्हणजे गाईज म्हणू शकतो आपण, त्यांचे लग्न झाले.
हो, हो.
<laughs> कारण सातत्याने माझ्याकडे जे पेशंट्स येतात तर पहिला कारण हेच सांगतात, मॅडम मुलगी पसंत करत नाहीये, मी थोडंसं डार्क दिसतोय म्हणून.
म्हणजे हा हां. हां.
आणि मी तेच सांगितलं ना, एक सोशल बॅरियर कुठेतरी तुटला पाहिजे आपल्या समाजात. आपण म्हणतो सर की भरपूर प्रगती झाली आहे, व्हीटिश कॉम्प्लेक्शन किंवा मी जर काळा दिसतोय, काळी दिसतीये तर नाही फरक पडत, पण पडतो.
पण पण
काही मुलं मुली असे माझ्याकडे येतात आणि ते लिटरली रडून सांगतात की आम्ही एज्युकेटेड आहोत, आमच्याकडे सगळी डिग्री आहे, everything is there, but आम्ही थोडेसे डार्क दिसतो म्हणून समोरच्या व्यक्तीने आम्हाला पसंत केलं नाही.
त्यामुळे हां.
तर असे माझे बरेचसे पेशंट्स आहेत. मी आता त्यांचं नाव घेऊ तर शकत नाही, पण त्यांची लग्नही खूप सुंदररित्या झालेली आहेत आणि ते अजूनही कंटिन्यू करतात.
हां, बरोबर नाही. हां. पण हो. करतात. हो, बरोबर.
कारण जर फक्त लग्नापुरतं तुम्ही ग्लुटाथिओन करून घेतलं तर तुम्हाला इफेक्ट दिसणार आहे आणि आफ्टर लग्न झाल्यावर <laughs> बरोबर तुम्ही सोडून दिलं तर मग ते म्हणतील ही कोण आहे, म्हणजे मी हिच्याशी हिला बघितलंच नाहीये.
नंतर बायको नाराज होईल नंतर. तर <laughs> हां, बरोबर.
<laughs>
मग हाही प्रश्न माझा नेहमीसारखा, की कुणा कुणी करू नये किंवा कुणाला आपण करत नाही.
सर ग्लुटाथिओन एक असा बून मेडिसिन आहे की कोणी करू नये असं एक पण व्यक्तीच नाही.
हं.
तुम्ही आजारी आहात, ग्लुटाथिओन घ्या, ऑक्सिडेशन वाढेल.
हं.
तुम्ही नॉर्मल आहात, ग्लुटाथिओन घ्या, चांगलं इम्युनिटी, एनर्जी लेवल्स, ऑक्सिडेशन मिळेल. तुमचे हेअरफॉल प्रॉब्लेम आहे, सारखं बॅक्टेरिया इन्व्हेजन होत आहे, काही पोटात दुखतं, ग्लुटाथिओन घ्या, तुमची इम्युनिटी वाढल्यामुळे बॅक्टेरिया सगळे मरणार आहे.
हो.
असं काही साईड इफेक्ट ॲज सच तसा नाही आहे, अनलेस अँड अनटिल त्याच्यामध्ये एक मोठा डिस्क्लेमर असा आहे की योग्य व्यक्तीकडून योग्य ग्लुटाथिओनचं प्रोडक्ट वापरणे.
हं. हां, म्हणजे तोच आपला परत मुद्दा हाच आला, की हे कोण देऊ शकतं? म्हणजे कुणी आता आपल्याकडे आपण परत म्हणतो, की हे ग्लुटाथिओन गेलं मेडिकल स्टोअरमध्ये घेतल्या गोळ्या आणि घेतल्या मी आता चांगलं दिसेल वगैरे, असं एक लोकांचा जर समज असेल, तर तो पहिल्यांदा दूर करा.
<laughs> बरोबर. आता ग्लुटाथिओन आजकाल सगळीकडे ऑनलाईन कम्युनिटीपासून इंस्टाग्रामपासून सगळीकडे मिळतोय. लोक मार्केट करतायत, वापरतायत ही लोक आणि त्यांना इफेक्ट काही पुरता मिळतो आणि परत त्याचे साईड इफेक्ट्स वाढायला लागतात. कारण का प्रत्येक, जसं मी बोलले, व्यक्तीच्या वजनाप्रमाणे त्याचा रिक्वायरमेंटप्रमाणे डोस दिला पाहिजे.
हं.
तर तुम्ही योग्य प्रॅक्टिसिंग एक एस्थेटिक फिजिशियनकडून हे तुम्ही ग्लुटाथिओन घेतलं पाहिजे. स्पेसिफिकली जर ते सर्जन्स असतील, डर्मॅटोलॉजिस्ट असतील तर त्यांना त्यातलं नॉलेज जास्ती असतं, तर तुम्ही त्याच्यातून घेऊ शकता.
हं.
परत इंजेक्शन घ्यायचे असतील तर नक्कीच मी सांगेल की योग्य व्यक्तीकडून घ्या, अदरवाईज तुम्हाला साईड इफेक्ट्स ग्लुटाथिओनमुळे नाही पण इंजेक्शन टेक्निकमुळे जरूर होऊ शकतात.
बघू शकतो.
परत ऑनलाईन जर तुम्ही काही प्रोडक्ट्स वापरत असाल, आता मी तुम्हाला सांगते ओझिवा, ट्राया हे प्रकार केलेले माझ्याकडे खूप पेशंट येतात. म्हणजे I am very blessed की हे लोक ॲड रन करतायत, लोक ते वापरतायत आणि ते झालं की माझ्याकडे येतात की हे आहे.
हं. हां.
पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण तुम्हाला काय हवं आहे बॉडीला हे जर डॉक्टरांना नाही समजलं तर तुम्हाला ऑनलाईन कम्युनिटी कशी समजावू शकते.
बरोबर.
परत क्रॉस रेफरन्सेस, मी वापरलंय तू पण वापर, हे ग्लुटाथिओनमध्ये नक्कीच बंद झालं पाहिजे.
हं. हं.
कारण जे ग्लुटाथिओन आहे ते ओरिजिनल फॉर्ममध्ये आहे का, खरंच ते तुमच्या बॉडीला मदत करते की खराब करते हेही समजणं गरजेचं आहे.
म्हणजे योग्य डॉक्टरांच्याकडनं ती ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, याच्यातल्या तज्ज्ञ लोकांकडनं घ्यायला पाहिजे.
घेणं खूप गरजेचं आहे सर. बरोबर.
आणि आपल्याकडं सुदैवानं SANGLI परिसरामध्ये आपल्याकडं आपण ही ट्रीटमेंट करतोय.
बरं.
अ, आपल्याकडं पेशंट समजा ह्यासाठी आला तर तुमची प्रोसेस काय असते साधारणतः त्याला ट्रीट करण्याची?
तर सगळ्यात पहिले जसं मी बोलले हिस्ट्री, की पेशंटला काय हवंय. सी, अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन हा एक मोठा भाग आहे आमच्या फील्डमध्ये. अनरिअलिस्टिक म्हणजे ते फोटो घेऊन येतात, मला असं दिसायचं आहे, किंवा मी बघा इथे काळी आहे, इथे गोरी आहे, मला असं करा. हे जे सगळे पेशंटचे एक्सपेक्टेशन्स आहे, आम्ही पहिले ते नोट डाऊन करतो. अकॉर्डिंगली आम्ही हिस्ट्री घेतो, वेट चेक करतो, बी एम I, बऱ्याच गोष्टी सगळ्या चेक करतो.
हं.
त्यानुसार आम्ही त्यांना ऑप्शन्स देतो.
हं.
तर माझ्याकडे इंडियन मेडपासून युरोपियन मेडपर्यंत वेगवेगळे ग्लुटाथिओन अवेलेबल आहेत.
हं.
असं म्हणाला तुम्ही तर FESESMBYMADHURAमध्ये तुम्हाला ग्लुटाथिओनची संख्या अवेलेबिलिटी ट्वेंटी सिक्स डिफरंट ब्रँड्सची आहे, जे आम्ही सक्सेसफुली यूज करतोय.
ओके.
कारण मी बरेचसे बी टाउन सेलिब्रिटीज करते, बरेचसे ॲक्टर ॲक्ट्रेसेस करते. त्यांनी वापरणारा ग्लुटाथिओनचा प्रकार थोडासा वेगळा असतो, कारण का त्यांनी एक प्रॉपरली ग्रेडेड डॉक्टरकडून एका व्यवस्थित मेकॅनिझमने एक व्यवस्थित डोस अनुसार ते घेतला जातो. डे टू डे लाईफमध्ये रेग्युलर कोणी माणूस येत असेल आणि त्याला असं हवं असेल की मला फक्त थोडं चांगलं दिसत आहे, शायनी स्किन, तर आम्ही त्यांना त्या प्रकारे डोस देतो.
तेवढंच. हां. हं, बरोबर.
माझ्याकडे इंजेक्टेबल फॉर्ममध्ये ग्लुटाथिओन आहे, टॅबलेट फॉर्ममध्ये आहे. लोसेंजेन्स म्हणजे डायरेक्ट ब्लड अब्झॉर्प्शन होतं, जे तुम्ही एखादी गोळी जिभेच्या खाली ठेवू शकता, ते अवेलेबल आहे.
हं.
ग्लुटाथिओन साबणामध्ये अवेलेबल आहे, फेस वॉशमध्ये आहे, ग्लुटाथिओनचे सिरप्स आहेत अवेलेबल जे तुम्ही घेऊ शकता.
ओके.
ग्लुटाथिओनचं बॉडी वॉश अवेलेबल आहे जे तुम्ही वापरू शकता.
ओके.
सो ग्लुटाथिओन वेगवेगळ्या फॉर्ममध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे.
हां.
एक स्पेसिफिक ग्लुटाथिओन थेरपी पण आहे माझ्याकडे, की माझे हातपाय चांगले आहेत तर फक्त चेहरा काळा झालाय, तर तेवढ्या एरियापुरतंच आम्ही ग्लुटाथिओन टॉपिकली पण यूज करतो.
बरं. हां. ओके. म्हणजे अ, जशी रिक्वायरमेंट असेल समोरच्या व्यक्तीची आणि त्याच्या शरीराची, त्याप्रमाणे तुम्ही त्यांना अ, ट्रीट करता.
देतो. आणि FESESMBYMADHURAमध्ये सांगायला पाहिजे तर सगळ्यात इंडियामधला फर्स्ट ब्रँड जो ग्लुटाथिओनचा चालू झाला आणि जे एफ डी अप्रूव्ड आहेत असं ग्लुटाथिओनही आमच्याकडे अवेलेबल आहे.
हं. हं. म्हणजे हे झालं अ, चेहऱ्याचे आणि अ, त्वचेच्या रंगरंगोटीबद्दल. अ, परंतु अनेक पेशंट्सना वजनाचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे अ, ह्याने ह्यामुळं छान चेहरा झाला, छान त्वचा जरी झाली तरी पण वजन जास्त असल्यामुळं बेढव दिसल्यामुळं जे व्यक्तिमत्व छान दिसायला पाहिजे ते दिसत नाही.
दिसल्यामुळे
तर त्याच्याविषयी तुमच्याकडं काहीतरी छान थेरपी आहे असं मला समजलंय, पण आपण ती एक्सपोज पुढच्या एपिसोडमध्ये करूया. चालेल?
नक्कीच करूया.
ओके. गोड गप्पामध्ये तुम्ही सगळ्यांना.